परदेशात गेलं दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री आंतसाहेब होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावपैकी एक्कावन्न बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या भाषा होते आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो मग ते अठ्ठा नेते असतात गेलं विरोधी पक्ष नेते भर गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन महाराष्ट्राचा कानांत होता त्या ठिकाणी गेलो त्या तीन वर्ष अहोराष्ट्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या त्यांच्याविरुद्ध गे नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्यापैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत पडले आणि हा माझा स्वतःचा अनुभव आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज इतके इतक्या देवजणी सात दिली म्हणतात त्यांचं काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं जे कुणी असतील सख् भाऊ असतील आणखी असतील एकदा रस्ता चुकला की दादाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीवर साधू सुद्धा फालायचं नाही जेवढ्यात फाळायचं पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे Правесшаадскараця,